दिवाळीनंतर पंधरा दिवसांनी कार्तिक पौर्णिमा येते. कार्तिक पौर्णिमा हा पवित्र सण दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षात पौर्णिमेला येतो. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान प करण्याची परंपरा असून दान केले जाते. अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा स्नान आणि दान केल्याने अक्षय पुण्यप्राप्ती होते आणि मनुष्याला पापातून मुक्ती मिळते. या दिवशी बरेच लोक उपवास करतात, सत्यनारायणाची पूजा करतात. या दिवशी भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. त्यासोबतच या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्राची पूजा करून अर्घ्य दिले जाते. त्याचबरोबर या दिवशी दान करायला विशेष महत्त्व आहे. या वस्तूंचे दान करावे. कार्तिक पौर्णिमेला स्नान केल्यानंतर तुम्ही अन्न, वस्त्रे, फळे इत्यादी दान करू शकता. चंद्राचे शुभफल प्राप्त करायचे असेल तर कार्तिक पौर्णिमेला तांदूळ, दूध, साखर, चांदी, पांढरे वस्त्र, पांढरे मोती, पांढरे चंदन इत्यादी दान करावे. कार्तिक पौर्णिमेला चंद्रोदयाची वेळ दुपारी चार वाजून एकावन्न मिनिटांनी चंद्रोदयाची वेळ. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्रास्ताची वेळ नसते. कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व पौराणिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेला देवी देवता काशीला येऊन भगवान शंकराची पूजा करतात. या दिवशी या ठिकाणी दिवे लावले जातात. या कारणास्तव या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते अशी मान्यता आहे. श्री शिवपार्वतीचे ज्येष्ठ चिरंजीव, श्री गजाननाचे ज्येष्ठ भ्राता श्री कार्तिकेय म्हणजेच कार्तिक स्वामी यांच्या दर्शनाचा योग यंदा दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्तिक पौर्णिमा वार शुक्रवार रोजी रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी ते मध्यरात्री उजाडती म्हणजेच सोळा तारखेला उजळता शनिवारी दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. एकूण पाच तास तीन मिनिटे या वेळेतच कार्तिक स्वामी यांच्या दर्शनाची पर्वणी आहे. या इतक्या कालावधीतच कार्तिक महिना, कार्तिक पौर्णिमा आणि कृत्तिका नक्षत्र असा योग जुळून येतो याची नोंद घ्यावी. त्यामुळे भाविकांनी श्री कार्तिक स्वामीचे दर्शन केवळ या पाच तास तीन मिनिटांच्या कालावधीत घेणे आवश्यक आहे. कार्तिक महिना, पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र या तीन गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ज्या काळात कृतिका नक्षत्र असेल त्या तेव्हा कार्तिकेयाचे दर्शन घेण्याचा शुभ काल मानला जातो. श्री कार्तिकेय हे बल, बुद्धी, साहस आणि यशस्वीतेचे प्रतीक मानले जाते. तो शिवगणाचा सेनापती मानला जातो. त्यामुळे ज्ञान, संपदा, यश, कीर्ती इतर सर्व शुभगुणांचे आधिपत्य श्री कार्तिकेयकडे आहेत. वर्णन केलेल्या पर्वणी काळात त्यांचे दर्शन घेणे हे धनसंपत्तीकारक ही मानले जाते. कार्तिक स्वामीचे दर्शन घेतल्यानंतर आगामी संबंध वर्ष हे धनलाभाचे जाते अशी मान्यता आहे. आर्थिक अडचणीत किंवा कर्जात बुडालेल्या व्यक्तींनी या पर्वकाळात अवश्य दर्शन घेऊन प्रार्थना केल्यास आगामी वर्ष हे आर्थिक लाभाचे जाते अशी देखील मान्यता आहे. श्रद्धा असेल तर हा अनुभव नक्कीच येतो. विशेष म्हणजे इतर वेळी कार्तिकेयांचे दर्शन पौराणिक संदर्भानुसार सर्व स्त्रियांना वर्ज्य असेल तरी या पर्वणी काळात स्त्रिया देखील कार्तिकेयांचे दर्शन घेऊ शकतात.
कार्तिक स्वामींच्या दर्शनाच्या वेळी अठ्ठावीस नावांचा उल्लेख असलेले प्रज्ञाविवर्धन स्तोत्रचे पाठ केल्यास अधिक उत्तम. विशेषतः विद्यार्थ्यांना देखील या दिवशी प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ केल्याने कार्तिकेयांचे दर्शन घेणे लाभदायक मानले जाते. विद्याप्राप्ती व शैक्षणिक यशासाठी ही पर्वणी खूप शुभ ठरते, त्यामुळे हे काम नक्की करा. पूजाविधी म्हणजे या दिवशी स्नान, दैनिक पूजा अर्चा आटपून आईवडिलांना, गुरूंना नमस्कार करावा, शुचिर्भूतपणे दर्शन घ्यावे, वरीलपैकी शक्य असतील त्या गोष्टी अर्पण कराव्यात. प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पठण देखील करावे. या दिवशी मद्यपान, मांसाहार अर्थात कटाक्षाने वर्ज्य करावा. ब्रह्मचर्याचे पालन करावे. दिनांक पंधरा आणि सोळा नोव्हेंबर या दोन्हीच्या मध्ये जो मुहूर्त सांगितला आहे पाच तास तीन मिनिटे, या पर्वणी काळातच रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिट ते दहा वाजून सत्तेचाळीस मिनिट आणि मध्यरात्री बारा वाजून चोवीस मिनिट ते एक हे असे अधिक जास्त शुभ काळ ठरलेले आहे. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा देखील म्हटले जाते. तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणारा, प्रकाशाची वाट दाखवणारा. या दिवशी कार्तिकेयाचे दर्शन घ्यावे, गंगास्नान करावे, ब्राह्मणांना दीपदान द्यावे असे शास्त्रात सांगितले आहे. हिंदू धर्माप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेला शिवमंदिरात त्रिपुर वात लावली जाते. तसेच घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते. देशभरातील मंदिरात विविध दिवे लावले जातात. अनेक गड किल्ल्यांवर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात. घाट, गड, किल्ले दिव्यांनी सजवले जातात. अगदी रांगोळीसुद्धा दिव्यांच्या मदतीने काढली जाते. कार्तिक पौर्णिमेला देशभरातील विविध भागांमध्ये जत्रा भरतात. पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. नदीत स्नान करणे शक्य नसेल तर गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान केले जाते आणि या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. लक्ष्मीनारायणाची षोडशोपचार पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावला जातो. सत्यनारायण पूजा करणे या दिवशी उत्तम मानले जाते. सत्यनारायणाची पूजा शक्य नसेल तर सत्यनारायणाची कथा आवर्जून ऐकावी किंवा वाचावी. असे सांगतात की या दिवशी लक्ष्मीनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. सायंकाळी पुन्हा लक्ष्मीनारायणाची आरती करावी. त्रिपुरारी पौर्णिमेला जो दिवा लावतात त्याला खास वात तयार केली जाते. काही जण एकशे पाच वातींचा दिवा लावतात तर काही जण सातशे वातींचा दिवा लावतात. एवढी मोठी वात लावण्यामागे कारण त्रिपुरासुराच्या वाईट वृत्तीचे दहन व्हावे असा आहे. कापसाचे सूत काढून ती वात केली जाते. त्याची एक खास पद्धत आहे. पणतीमध्ये ही वात ठेवून तुपात ही वात प्रज्वलित केली जाते. बाजारात त्रिपुर वात मिळते, त्यामुळे त्रिपुर वात या दिवशी तुम्ही लावू शकता. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शिव आणि विष्णूची भेट होते. ही एक महत्त्वाची भेट आहे. शंभू महादेव विष्णूकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी विष्णूची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात अशी प्रथा आहे. इतर वेळी आपण शंकराला बेल आणि विष्णूला तुळस वाहतो. अनेक घरामध्ये विधिवत ही पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मनाचा कारक ग्रह समजला जातो. अशा वेळेस कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करून मनाच्या शांततेसाठी प्रार्थना करावी. काही ठिकाणी चंद्राला दूध अर्घ्य म्हणून दे देण्याची पद्धत आहे. कार्तिक महिना हा त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी घरात, मंदिरात दिवा लावला जातो. दिवा लावणे म्हणजे अंधकारातून प्रकाशाकडे जाणे. यंदा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवा लावताना समाजातील वाईट प्रथा, परंपरा, विचार याचा अंधार दूर होवो आणि समाजातील वाईट वृत्ती दूर होऊन सत्याचा, प्रामाणिकतेचा प्रकाश सर्व ठिकाणी पसरवोत हीच प्रार्थना आहे.